मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी आहे, राणी आता वस्तीत आलेली असते रतनच्या घरी भेटण्यासाठी आणि ती रतनच्या घरी भेट देते आणि जायला निघतात. तर तेवढ्या तिथे आता इकडं जो गजा असतो तो येतो आणि तिकडं जो गोट्या आहे तो पण येतो. म्हणतो की गोट्या राणीला म्हणतो, भावा मला तुला काहीतरी सांगायचं आहे, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तर आता राणी बोलते, काय झालं रे? तर आता तो म्हणतो की अगं फॅक्टरीतले कामगार तयार होत नाही आता काम करण्यासाठी, कारण की ते म्हणतायत नवीन मशनी हव्या आहेत आम्हाला. तेवढ्यात आता तिथे गजा म्हणतो की हे बघा खरंच इंद्र सर तुम्हाला एक बोलू का, आम्हाला खरंच नव्या मशनी घेऊन द्या, कारण की आमच्या जीवाला खूप मोठा धोका आहे तिथे आणि आम्ही तिथे काम करत राहिलो तर आमचं कसं व्हायचं तुम्ही सांगा बरं. उद्या त्याचा रतनचा हात गेला आज, उद्या कुणाचा जाईल, परवा कुणाचा जाईल, मग काय करायचं आम्ही? असे हात जात राहिले मशनीमध्ये तर आम्ही काय करणार आहोत? आणि आता आम्हाला नवीन मशनी पाहिजे आहे असं तो बोलतो. तर आता लगेच इंद्र बोलतो की हे बघा असं काही नाही आहे, अहो ते चुकून झालं सगळं काही, अहो ते काही खरोखर थोडी घडलं, आता ते चुकून त्याचा हात त्याच्यामध्ये गेला, याच्यामध्ये कुणाचा काही दोष नाही आहे, याच्यात मशनीचा तर काहीच दोष नाही आहे असं बोलतो. तर आता लगेच राणी म्हणते की हो खरंच बोलता इंद्र सर, त्याच्यामध्ये कुणाचा काही दोष नाही आहे. तर आता त्याच्यामध्ये फक्त त्याचा चुकून हात गेला मशनीमध्ये, मशनीला काही फॉल्ट वगैरे झालेला नाही आहे मशनी बदलायला. आता लगेच इंद्र तो गजा म्हणतो की आम्ही नाही करू शकत मग फॅक्टरीमध्ये काम असं बोलतो. आणि इंद्र आणि राणी तिथून जायला निघतात, ते दोघं चाललेले असतात. तर इकडं आता जी राणीची आई आहे ती खूप ओरडत असते, तिला खूप त्रास होत असतो, तिचे खूप कंबर दुखत असतं, तरी ती पाण्याला कळशी घेऊन चाललेली असते. आणि आता तेवढ्या तिथे आता राणीची आई खाली चक्कर येऊन पडते. खाली पडल्यावरती आता लगेच तिथे जो हे आहे राणीचे बुवा ते येतात आणि म्हणतात की काय गं, काय झालं तुला, अगं उठ ना गं. तर ती उठत नाही, ती डायरेक्ट खाली पडते आणि बघायची डोळे वगैरे झाकून घेते आणि आता तिथे तिचा प्राण गमावते. आणि आता जे बुवा आहे ते खूप मोठे मोठ्याने ओरडायला लागतात, म्हणतात राणे या ना कुणीतरी, या ना लवकर या ना, माझ्या राणी माझ्या बायकोला वाचवा ना असं म्हणत असतात. तर आता इकडं जी राणी आणि इंद्र आहे ते दोघं आता चाललेले असतात. राणी इंद्राला म्हणते की इंद्र सर मला खूप मोठा पुरावा शोधून काढायचा आहे, हे सगळं कुणीतरी मुद्दामून करताय, हे असंच नाही घडू शकत, हे सगळं मुद्दामून घडवून आणून राहिलं कुणीतरी, हे आपल्याला शोधून काढलं पाहिजे असं बोलते. बघूया आता पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.